नमस्कार मंडळी, मी रुपा. बघा, आज हे समरस करून कंपनीकडून आम्हाला गिफ्ट आला आहे. दोन चम्मच आहे छोटेवाले, दोन वाट्या छोट्यावाल्या, त्याच्यापेक्षा मोठ्या दोन वाट्या आहे आणि दोन प्लेट आहे आणि हे दोन ग्लास आहे आणि दोन ताट आहे. बघा, ताटं पण इतके जाड आहे की खूप जास्त. याच्यामध्ये चेहरा पण दिसते. दोन ताट आहे, खूप जाड आहे हे पण. आणि ग्लास, ग्लास पण खूप जाड आहे. प्लेट पण खूप जास्त जाड आहे. आणि स्पून बघा, स्पून तर इतके जाड आहे खूप जास्त. बघा, सर्वात जास्त म्हटलं तर हे स्पूनच खूप छान दिसतात. मला तर सर्वात जास्त हेच आवडले स्पून. कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि सपोर्ट.